आपल्या कृषीप्रधान भारताचे कृषी मंत्री माननीय shivrajsinh chauhan आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय eknathshinde हे दोघंही soybean कापसाच्या आयात निर्यात धोरणांवर बोलायला लागले. हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं यश आहे. हे शेतकऱ्यांचे यश कसं आहे? त्याचबरोबर आता आयात निर्यात धोरणामध्ये दिवाळीपर्यंत बदल होऊन soybean आणि कापसाच्या भावामध्ये, त्याचबरोबर कांद्याच्या भावामध्ये सुद्धा तेजी कशी येते हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपण soybean उत्पादक शेतकरी आहोत, कापूस उत्पादक शेतकरी आहोत, कांदा उत्पादक आहोत, दुधावाले आहोत. आता आपलं मरण हे सरकारच्या आयात निर्यात धोरणामध्ये आहे आणि म्हणूनच ज्येष्ठ शेतकरी नेते ज्यांना आपण युगात्मा म्हणतो ते शरद जोशी साहेब म्हणायचे की सरकारचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण. आता या सरकारचं धोरण हे नेहमी या इथल्या आईत खाऊंच्या बाजूने राहिलेलं आहे, कमावणाऱ्याच्या, घाम गाळणाऱ्याच्या, पिकवणाऱ्याच्या बाजूने हे धोरण राहिलं नाही. परंतु यावर्षी जी लोकसभा निवडणूक झाली, या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या शेतकरी राजानं या केंद्रातल्या सरकारला, सत्ताधारी पक्षाला बहुमतापासून वंचित ठेवून आमचं soybean, आमचं कापूस आणि आम्ही गाळणारा घाम हा किती महत्वाचा आहे याची जाणीव सरकारला करून दिली. आणि ती जाणीव सरकारला करून दिल्यामुळं आता सरकार वठणीवर आलेलं आहे, मग राज्यातला असो की केंद्रातला असो, आणि ते किमान तुमच्या soybean कापसाच्या आयात निर्यात धोरणांवर बोलायला तरी लागलेलं आहे. त्याबद्दल मी शेतकऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी हा पवित्रा घेतला आणि मुद्द्यावर मतदान केलं. दुसरा मुद्दा महत्वाचा मित्रांनो, की आता आपल्याला माहिती आहे soybean चा हमीभाव आहे 4892 रुपये आणि soybean सध्या मार्केटमध्ये 4900 रुपये विकल्या जाते, म्हणजेच हमी भावापेक्षा जवळपास 1000 रुपये कमी त्या ठिकाणी soybean विकल्या जात आहे. आता मुख्यमंत्री eknath shinde त्याच कृषी महोत्सवामध्ये परळीच्या सांगत होते की आम्ही soybean कापूस उत्पादकांना हेक्टरी त्या ठिकाणी अनुदान देतो आहोत, म्हणजेच त्याला shivrajsinh chauhan यांनी भाव फरक योजना म्हटलं. अहो, भाव फरक योजना ही क्विंटलला असते, भाव फरक योजना ही हेक्टरी नसते, तुमच्या माहितीसाठी. दुसरं म्हणजे eknath shinde यांनी सांगितलं की नमो शेतकरी आम्ही देतोय, विविध माध्यमातून वेगवेगळे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकतोय, परंतु शेतकऱ्याला काय पाहिजे याचा तुम्ही विचार करायला तयार नाहीये. शेतकऱ्याला काय हवंय? शेतकरी म्हणतोय भीक नको, घामाचं दाम द्या. म्हणजेच काय की आम्हाला आमच्या शेतमालाला भाव द्या, तुमचा रुपयातला पीक विमा नको, तुमचा पीएम किसान, तुमचा नमो शेतकरी सन्मान काही आम्हाला नको, आम्हाला आमचा सन्मान द्या, आम्हाला आमच्या घामाचं दान द्या, आम्ही एका दाण्याचे 1000 दाणे करणारे आहोत, आम्हाला आमच्या फक्त घामाचं दाम मिळू द्या. परंतु ते सरकार करायला तयार नाही आणि ते झाकायसाठी इकडे योजनांचा पाऊस पाडतंय, तिजोरी डबघाईला आणतंय, लोकांना बोकांडी घेतंय, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सरकार करायला लागलंय. हे चुकीचं आहे. मुळामध्ये soybean कापूस उत्पादकांच्या दृष्टीनं आता मुख्यमंत्र्यांनी काय मागणी केली त्यांच्या भाषणामध्ये की ते म्हणाले की shivrajsinh chauhan साहेब माझी तुम्हाला विनंती आहे की आम्ही तुम्हाला पाहिजे ते सहकार्य करू, परंतु soybean, कापूस, प्याज और अपना दूध और दूध की पावडर इसमें हमें सहकार्य करो. जी काय मीटिंग घ्यायची ती मीटिंग घ्या, परंतु त्या ठिकाणी ह्या जो किसानांचा मसला आहे हा तुम्ही सोडवा, अशी त्यांनी विनंती केली. त्यानंतर shivrajsinh chauhan देशाचे कृषी मंत्री यांचं भाषण झालं. त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये soybean उत्पादक आहेत, कापूस उत्पादक आहे और किसान की पई पई का हिसाब देने वाला हमारा प्रधानमंत्री है और हमारा सरकार है. मान्य आहे आम्हाला, त्याबद्दल दुमत नाही आहे, परंतु भावाबद्दल काय बोलायला तयार नाही आहेत. तर त्यांनी सांगितलं की आपल्या 2-3 योजना आहेत, त्यापैकी एक म्हणजे MSP पर खरीदारी योजना. मला सांगा, 110 लाख टनापेक्षा जास्त soybean उत्पादन होतंय देशामध्ये, हे तुम्ही कसं त्या ठिकाणी तुमच्या योजनेच्या माध्यमातून सरकारी खरेदी करणार? म्हणजे सरकारचा भाव 4892 रुपये त्या पद्धतीने तुम्ही खरेदी करणार, कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकणार? हे होऊ शकत नाही. त्यानंतर कृषी मंत्र्यांनी दुसरी योजना सांगितली, ती म्हणजे भावांतर भुगतान योजना. आता भावांतर भुगतान योजना म्हणजे काय, की तुमच्या soybean चा हमी भाव ठरवून दिलाय 4892 रुपये, तुम्हाला मार्केटमध्ये भाव मिळतोय 4000 रुपये, म्हणजेच 892 रुपयाची तफावत आहे. म्हणून शेतकऱ्यांचं सरासरी उत्पादन काढायचं, त्या सरासरी उत्पादनानुसार मग जितकं क्विंटल सरासरी उत्पादन निघलं तितक्यानुसार त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये भावांतर योजनेनुसार जो काय भाव फरक आहे, म्हणजे 4892 रुपये हमी भाव, 4000 रुपये मिळणारा भाव, आणि मग 4892 वजा 4000 उरले 892, आणि मग हे 892 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भावांतर योजनेचे टाकायचे. तर ही पण एक चांगली योजना आहे. आपण जे MSP ची मागणी करतो किंवा MSP कायद्याची मागणी करतो ती मला वाटतंय ती पॉसिबल नाहीये, परंतु ही भावांतर योजना पॉसिबल आहे, त्यामुळं ही एक होऊ शकतं. परंतु आम्हाला हे सुद्धा नको आहे, जेवढ्या जास्त प्रमाणामध्ये soybean एक्सपोर्ट करता येईल, कापसाच्या गाठी एक्सपोर्ट करता येईल, त्याची निर्यात थांबवता येईल, त्याच्या निर्यातीवर आयात शुल्क मोठ्या प्रमाणात लावता येईल, इम्पोर्ट ड्युटी आपण ज्याला म्हणतो, हे जर जोपर्यंत आपण करता येणार नाही कांद्या आणि दुधाच्या संदर्भात सुद्धा, तोपर्यंत भाव वाढणार नाहीत. खाद्यतेल जे आयात होतंय त्याच्यावरचं आयात शुल्क वाढवणं गरजेचं आहे. पंतप्रधान आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जो काय तेलबिया पिकामध्ये आत्मनिर्भर होण्यावर भर दिलेला आहे त्या संदर्भात हे पावलं उचलणं गरजेचे आहेत. व्हिडिओ आपला असा होता की शेतकऱ्यांनी बोलायला भाग पाडलं सरकारला त्यांच्या आयात निर्यात धोरणावर. तर आता दिवाळीच्या दरम्यान मला वाटतं कृषी मंत्री, मुख्यमंत्री, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष, राज्याचे कृषी मंत्री, मध्य प्रदेशमधनं आपले कृषी मंत्री केंद्राचे येतात. मध्य प्रदेशमध्ये सगळ्यात जास्त कशाचा पेरा आहे तर तो soybean चा आहे. त्यामुळे soybean ला येत्या काळामध्ये चांगले दिवस येण्याची शक्यता आहेत असं माझं विश्लेषण सांगतं आहे. त्याच्यामध्ये आता जागतिक स्तरावरचे soybean चे रेट, त्यानंतर भारतातून होणारा एक्सपोर्ट आणि इम्पोर्टवर लावणारी ड्युटी याच्यावरनं soybean चे भाव ठरणार आहेत. तर ते नेमके कसे ठरतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. परंतु आधीचे 2014 पासून तर 2024 पर्यंतचे कृषी मंत्री त्यांना कृषीतलं फारसं कळत नव्हतं, परंतु shivrajsinh chauhanच्या रूपाने एक चांगला कृषी मंत्री भारताला मिळालाय. तर या मला असं वाटतं की काहीतरी तेजी 100% दिवाळीपर्यंत याच्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही असं माझं विश्लेषण सांगतंय. तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.